पोचलो बाबा एकदाशी थिएटरपाशी. ह्यांना सकाळधरनं सांगतोय बाबा मी ऑनलाईन तिकीट बुक केलंय, इकडं फ्री सिटिंग आहे, त्या सीट मिळत नाही लवकर, उशीर झाला का तरी बाबा मिळालं. श्लोक तर खुश होता, त्याला वाटलं आपण पुष्पाच बघायला आलोय. शेवटी त्यांनी आमचं सात जणांचं तिकीट बघून सोडलं आता आम्हाला. हे आमचं सिटिंग होतं. मग जनगण चालू झालं का उभारलो. तर रामराम मंडळी, आज आम्ही गेलो होतो पिक्चर छावा बघायला.
शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है.
तेवढ्यात इंटरवल झाला. इंटरवलमध्ये तर काय पोरं चालली होती खायला आणायला. त्यांना म्हणलं थांबा, मी पैलवान काका घेऊन येतो. मग क्लायमॅक्स चालू झाला. डायलॉग तरी एक नंबर होते. फक्त एवढंच सांगतो की इतिहासाचा जाणकार म्हणून पिक्चर बघा
हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा.
किंवा एंटरटेनमेंट म्हणून बघा, पण हा पिक्चर मस्त बघणे असाच आहे. सर्वांना दाखवा, लहान मुलांना वगैरे. हा खूप असं काही शिकण्यासारखं आहे पिक्चरमध्ये.
हजारों सिपाहियों से एक इंसान काबू नहीं हो पा रहा है.
ये, ये राजा जंगल के राजा.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
जिस स्वराज को तू मिटाने चला है औरंग, वो कोई सल्तनत नहीं है, छत्रपति ShivajiMaharaj की सोच है.
लोकला तर खूप वाईट वाटलं शेवटी जे महाराजांबरोबर, पण त्याला एकच गोष्ट आवडली की महाराजांची सिंहाबरोबरची फाईट तो तोच करत बसला होता दिवसभर. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.